एवढा स्पेशल डे आहे तर जाऊया, एखादा काहीतरी घेऊया.
रे डॉक्टर ने लगाई सुई. Happy anniversary.
Hello everyone, welcome back to our channel. So माझा घसा बसलेला आहे, आजारी आहे आणि पाठीमध्ये चमक आलेली आहे. बरेच दिवस झाले, आज थोडासा फ्रेश वाटतंय आणि गावावरून आलो आणि आज चाललो आम्ही बाहेर, कारण उद्या आमच्यासाठी जाम स्पेशल दिवस आहे. जाम म्हणजे
आमची अशी घाई झालेली आहे ना, गावी होतो आणि इथे येऊन दोन दिवस सगळा पसारा आवरण्यात गेलेला आहे आमचा. साफसफाई चालू होती कारण की घर बंद असल्यावर पसारा घाण होतेच आणि नुसती आमची सध्या धावपळच चालू आहे. गोव्याला गेलो, गोव्यावरून आलो, इथे राहिलो. श्री श्री थोडा आजारी पडल्यानंतर गेलो घरी, घरून आता इथे आलो आणि आता आम हा आणि हा याने दोन दिवस वेस्ट केला आणि आमचे ब्लॉग्स बिलकुल नव्हते.
माझ्या चमक भरली आणि
ब्लॉग करायला टाइम म्हणजे हा आजारी होता आणि मग काही तर केलेच नाही आम्ही ब्लॉग. आणि आता असं आहे की उद्या आमच्यासाठी स्पेशल दिवस आहे, तर आम्ही आता आज चाललोय बाहेर, कारण की हाच जबरदस्ती मला घेऊन चाललाय की आपण जाऊयात म्हणून.
हा मी <laughs> काय नाही रे बाबा, हीच बोलते चल चल चल.
काय
काल गेलो, काल रिटर्न आलो.
हा काल रात्री आम्ही नाही ब्लॉग केला, रात्री आम्ही गेलेलो एके ठिकाणी, पण तो ब्लॉग नाही केला आम्ही. यायला खूप लेट झाला आम्हाला आणि म्हटलं चला आज करूयात. आज तूच मला बोलतोस हा चल म्हणून, तर पटकन आवर पटकन आवर. तर पटकन मी जेवण वगैरे रेडी,
आता उद्या टा उद्या टाइम नाही म्हणून बोललो आज जाऊया आपण. आणि आता वाजले दुपारचा फटका आहे, तर बोलू चल आता जाऊया,
जेवण पण रेडी आहे, फक्त पटकन जाऊन एक वस्तू घेऊन यायची आम्हाला.
कारण संध्याकाळ झाली तर मग नंतर झोपलो तर मग टाइम भेटणार नाही. बोला आत्ताच जाऊया आणि मग आत्ता घेऊन येऊया.
आणि ना हा एवढा आजारी होता दोन दिवस, रात्री हा चार वाजता झोपलाय हा.
रात्री
आणि उद्याचा दिवस स्पेशल आहे म्हणून हा लगेच हा मी आज ओके आहे ओके आहे.
ओके, रात्री गेलो इंजेक्शन घ्यायला, डॉक्टर बंद होता, संडे होता, त्याच्यामुळे <clears throat> clinic बंद होता. हा बघा अजून माझा घसा बसलेला आहे. आणि आज सकाळी थोडंसं मला फ्रेश वाटलं, मग मी काही गेलो नाही. बोले जाऊ दे आता ओके होईल, अजून एक वीक सेक्शन फाईव्ह हंड्रेड गोळी खाल्ली की काम तमाम होईल. आणि मग आता आम्ही चाललो, आम्हाला लेट झालेला आहे, आता जातो. आणि
मस्त हॅपी आहोत, खूप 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 हॅपी आहोत.
चला मग, चला चला.
तो व्लॉग एंड पर्यंत बघत राहा, तुम्हाला आजच्या ब्लॉग मध्ये कळेल थोडंसं काय आहे ते उद्या. तो व्लॉग एंड पर्यंत बघत राहा. चलो आता कुठे जायचं तुम्हाला दिसेलच. चला चाललोय,
तर आता आलो आहोत आम्ही पनवेलमध्ये. उद्या स्पेशल डे आहे म्हणून थोडीशी शॉपिंग उद्यासाठी, एखादा ड्रेस म्हणून घेत नव्हती, पण मी बोललो की चल जाऊ दे, चल एवढा स्पेशल डे आहे तर जाऊया, एखादा काहीतरी घेऊया.
ये चल बघूयात भेटतोय का.
ट्राय करून बघा एकदा.
पण तो भरपूरच शॉर्ट आहे.
हम्म.
एकदा घालून बघा, लेंथ जास्तीच आहे.
एवढं शॉर्ट नको.
नीपर्यंत येईल तो तुम्हाला असं.
ह्याच्यामध्ये दुसरा पीस नाही आहे का ह्याच्यामध्ये?
कशामध्ये नाही, ते सिंगल आहे.
जरा डाग लागला नाही तर मग ट्राय करूया. मस्त वाटते ना आता.
हा मस्त वाटतो.
तो डाग काढून देईल मी. लिक्विड नाही, ते लिक्विड आहे ना तो आमचं, असं होईल घालून.
नाही तो बरोबर जाणार नाही तसं पण मग.
ये भी ये भी इसका कलर तो ये भी कलर इसका मस्त आता है।
दुसरा ह्यातला कोणता आवडला?
फिटिंग करके देखो, ये भी अच्छा
करते
होगा मैडम, भारी बात
इसमें कौन से कौन से कलर है?
याच्यात एक बघा हा कलर आहे, एक मुराचं कलर, हे शायनिंग मध्ये दो, एक मॅट फिनिश मध्ये.
हम्म. <clears throat> हा कलर चांगला.
ब्लेजर तो ऐसे भी पहनोगे तो आइडिया मिल जाएगा।
पण हे जरा शाईन वगैरे छान वाटतं.
पूरा चेक करना, पूरा भी चेक कर सकते हो और शर्ट के ऊपर डाल के देखना, शर्ट के ऊपर।
हम्म.
तर फायनली घेतला एकदा वन पीस. किती दुकानं धावलो आम्ही, तीन चार पाच असतील ना रे, आणि जास्त.
चार पाच जास्त.
आणि ट्रायल करून पण मला खूप कंटाळा आला. आणि फायनली तोरळमधून घेतला. कामोठ्यामध्ये जे तोरळ आहे तिथून मागच्या वेळेस मी घेतलेलं, ते छान दिसते, पण ते जायला आम्हाला टाइम नव्हता. मग आता इथे पनवेलमध्ये होती, त्यात तिथे गेलो तर इथे आवडलं. एवढा पण नाही आवडला पण आवडला, घेतला. आता घाई घाईत काय करणार. आणि आता आम्हाला भूक लागले ना इतकी, साडेतीन वाजलेले आहेत आणि आम्हाला आम्ही जेवलो नव्हतो ना बाबडा. आणि श्रीला पण भरपूर भूक लागले. अगो बाई. आणि आमच्या झोपेचे टायमिंग झालाय, श्री रोज अडीचला झोपतो आणि आज साडेतीन वाजलेत. आता पटकन घरी जातो, जेवतो आणि बाकी आणि काय तुम्हाला संध्याकाळपर्यंत समजेल एक्झॅक्टली काय आहे ते. टू टू टू
मस्त बाप लेकाने झोप काढली आणि आता मला थोडासा वीक वाटतंय. आता जातो डॉक्टरकडे इंजेक्शन घ्यायला, कारण <clears throat>
सकाळी बोललास okay वाटते आणि नंतर घरी आलो जेवल्यानंतर बोलते मला पुन्हा कसं तरी होतोय.
आता थोडं वीक वाटतंय, कारण उद्या आमचा आहे स्पेशल डे, मग त्याच्यासाठी थोडा तरतरीपणा पाहिजे ना अंगामध्ये, म्हणून आता पहिला जातो, इंजेक्शन घेतो आणि मग येतो.
आणि मग बाकीची तयारी.
बाकी तयारी करूया मग. चला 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 डॉक्टरकडे चला, चला डॉक्टरकडे चला, डॉक्टरकडे चला, श्रियान चला डॉक्टरकडे चला, चला चला.
ए गुंडली बाबडी कुठे कुठे चाललास रे? डॉक्टर ने लगाई सुई.
चुहा बोला उई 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 उई.
<laughs> चलो ब चलो लवकर चला.
चला चला. अरे वा वा वा, अरे वा, इंजेक्शन घेऊन आलो आम्ही. श्रियान इंजेक्शन घेऊन आलो आणि आता वाजले साडे अकरा आणि श्रियान बाबूचं चांदो मामा चांदो मामा भागलाश का? अरे वा, चांदो मामा कुठे आहे श्रियान? चांदो मामा कुठे आहे?
कुठे आहे चंदमामा? इकडे आहे. आले बापले. आ इंजेक्शन घेतला, थोडं बरं वाटलं. आणि आता आम्हाला टाइम नाही ना, तर हे बघा मेनिक्युअर आणि पेडिक्युअर.
मेडिकेअर बिअर काय नाही, पेडिक्युअर पण नाही. असं गोव्याला स्किन टॅन झालेली माझी, म्हणजे ते जरा म्हणून थोडं घरच्या घरी पेडिक्युअर नाही पण थोडंफार <laughs> पावडर तरी टाकली मी केक, ते शॅम्पू वगैरे सगळं टाकलेलं आहे.
घरच्या घरी इकडे टपामध्ये पावडर घेतली, मग तो फेस कसला आलेला आहे,
ते पेडिक्युअर सारखं थोडंफार केलं.
शॅम्पूचा फेस आलाय.
हो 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 हो, मग पोरगा पण हसतोय. पेडिक्युअर गोव्याला जायच्या आधी मी केलेलं, पण आता थोडं टॅन होती ना स्किन, त्याच्यामुळे थोडंफार घरच्या घरी काहीतरी करते उद्यासाठी.
ओके ओके.
किती वाजले?
आणि आता अर्धा तास बाकी आहे आमचा.
<laughs> काय आहे आपल्या हातात? आ काय आहे?
हा आपली काय anniversery आहे, मग अजून अर्धा तास बाकी आहे आणि आम्ही झोपणार आता.
अर्ध <laughs>
चला,
चला, केक बी आणलाय काय?
केक आणलेला आहे, फ्रीज मध्ये ठेवलाय.
केक आणला आणि केकची पण आमचा मेन मेंबरच आजारी पडलेला आहे आता. त्याला बरं वाटतंय का थोडं?
काय ना, अजून मी थोडा वीकच आहे.
त्याच्यामुळे काय celebration वगैरे बघू, बघाल तुम्ही पुढे काय असेल तर. केलं डेकोरेशन वगैरे काय माझ्यासाठी स्पेशल?
डेको वेकोरेशन काय ना, असंच केक कापून झोपायचा. मला झोप आली, इंजेक्शनची मला गुंगी आलेली आहे.
गुंगी आली.
हा मग आता गोळी घेतो आणि झोपतो, उद्या रिलॅक्स वाटू दे.
आणि चांदो मामा. ओके ओके, आलो आलो आलो.
हा चल पटकन घे, आपण केक कापूया बाराच्या अगोदरच. चल हा मग ठीक आहे, चल बाराला कापूया.
हो, बारा तर काही आज आपल्या एवढ्याला हळदी होत्या ना.
ओके ओके. आज हळद होती, नाचलेलो जाम, मटन विटन आज खाल्लेला, मस्त पोरं दारू बिरू पिलेली, फुल झिंगाट झिंग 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 झिंगाट.
आठ वर्षापूर्वी
आठ वर्षापूर्वी. हा
बोलता बोलता आम्हाला आठ वर्ष झाली. जाऊ दे, चल पुढं बोलू पुढे.
चला घ्या श्रिया.
चला, ए कोणाच्या बर्थडे?
श्रिया कोणाचे बर्थडे? बर्थडे नाही, anniversery.
बर्थडे त्याला वाटतं बर्थडे, त्याला त्याला केक कापायला मजा वाटते ना.
हा बर्थडे कोणाचे आहे? आता श्रेयन बाबू आमचा केक कापणार.
तर किती वाजले?
थांबा,
बरोबर बारा वाजून दोन मिनिट झाले. Happy anniversary.
असेच आमचे वर्ष अं, काय हा ते उद्याच्या vlog मध्ये बोलू.
बोलण्यासारखं भरपूर आहे, बोलू तर नंतर. आता सध्या ना ह्याला पण झोप आलेली आहे आणि आणि ह्याला झालं मी केक कधी कापते, त्याच्यामुळं.
आणि हा केक कापायच्या नादी लागलेला आहे.
हा चला, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे.
चला हॅपी anniversary. कापा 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 कापा.
हा चला ये.
हा घे, या हातात घे.
आणि आमचं डेकोरेशनचं ना सांगा, नंतर सांगू त्याला.
चला कापा.
हा चला, happy birthday to you.
Happy birthday to you.
त्याला बर्थडेच वाटते. वा,
अरे वा,
हॅपी anniversary to us.
घे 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 घे, थांब, घे, खा खा खा.
शी, नको ते, नको ते, हे
चांगलं लागते लागते. हॅपी anniversery बोल सगळ्यांना, सगळ्यांना बोल श्रियान.
वा.
एवढा बाबा तुला पण घे एवढंस.
तो उष्ट
मग मला एवढूसा राहू दे, मी पण नाही देणार. हा घे,
तू चाकूचा कुठे देतोस?
राहू दे, घे थोडस. बस आता राहिलेला उद्या खाऊ. आता बाबा लवकर झोपूया.
तू बघते बघ, स्वतःच खातोय.
ए शेण पाय मारशील.
भाषा बघू जास्त नाही खायच्या.
चला आता शेण बाबू झोपू. तर आमची anniversery चालू झालेली आहे.
सो आज आमची चालू झालेली anniversery आणि उद्यासाठी स्पेशल म्हणजे दोघांनी एकमेकांसाठी दिलेलं ते गिफ्ट आहे.
हा स्पेशल. हा दोघांनी.
गिफ्ट नाही आहे, फर्स्ट टाइम आम्ही तसंच एक्सपिरियन्स करणार आहोत तो. आणि दोघांमध्ये कधी जायला असं योग आमचा आलाच नाही.
आम्हाला माहिती पण नव्हता.
हा माहिती होता पण ते थोडं जरा म्हणजे तेव्हा जरा असं वेगळं वाटायचं, थोडं असं भीती वाटायची किंवा असं जाऊ दे, ते उद्या तुम्हाला समजेलच.
समजेल. तर आता वाजलेले आहेत बारा, आमची anniversery चालू झालेली आहे.
सुरू झालेली आहे आणि मस्त आम्ही खूप हॅपी आहोत.
आता आम्ही
आठ वर्ष आमचे सुखाचे आनंदाचे, थोडं दुःख सुख सगळं येऊन गेलं आणि असंच पुढचे वर्ष आमचे छान सोबतीत मस्त मजेत जाऊ दे. आणि आमच्या सोबत हा बघा दुसरी anniversery.
हा अच्छा,
गेल्या वर्षी आपण महाबळेश्वरला होतो.
अरे हा गेल्या वर्षी महाबळेश्वर.
हा आणि तेव्हा एवढूशा होता आणि आता बघा ह्याने जा जा कर कर काय करायचं ते कर. म्हणजे त्याला चाकू आणेल हा तो. अरे ते सगळे तुला बघताय श्रेयू.
ए श्रिया हात नाही लावत, हात नाही लावत. नाही नाही नाही, लाव लाव लाव, घे लाव, घे मग, घे घे घे.
घे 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 हे खाऊ बाळा बाळा.
हात लावलास तर मी धुणार नाही. अरे वा वा वा.
वा वा क्लॅपिंग. तर मस्त आम्ही काय डेकोरेट पण नाही केलं ह्याच्या आधी. आपण मस्त डेकोरेशन वगैरे करायचं, मस्त करायचो आम्ही.
आता हा हा बघा, हा केकच नाही ठेवतो, डेकोरेशन असा खेचून टाकेल. म्हणून देवाला आम्ही वर लावला, देव खेळायला गेले.
हसतोय बघ कसं आहे. हा आणि गुलाबाची फुलं आम्ही आधी मस्त डेकोरेट करणार होतो, जसं थोडंसं कॅन्डल वगैरे लावून, पण ह्याने गुलाबाची फुलं टाकली खाली. ती पडलेली फुलं कशी पुन्हा वरती आणायची, त्याच्यामुळे ती फुलं नाही आम्ही आणली.
हा बघा काय काय, चला हा
आणि आता त्याचं काय चाललंय बघा. ठीक आहे. सो आजचा vlog मस्त छोटूसा होता आणि फक्त जस्ट आम्ही केक कापायचा म्हणून केक कापलेला आहे. बाकी celebration वगैरे तर उद्याच आहे.
उद्या. सो उद्याचा vlog नक्की बघा आणि आजचा vlog
<laughs> मजा असणार आहे खूप. इथेच एंड करतो, भेटू उद्याच्या vlog मध्ये. So bye everyone, bye कर बाय कर.
good night, बाय बाय कर, बाय कर, शाबास.
ए वा.